आजची रेसिपी बघा एवढी सुंदर आहे नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी. आज मस्त मी बनवणार आहे छान असे बघा मुगाच्या डाळीचे असे छोटे छोटे उत्तप्पे किती सुंदर आहे बघा एकदम, आणि ते दिसायला पण एकदम सुंदरच दिसतात आणि तेवढंच खायला पण एकदम चवदार आहे. तर ही रेसिपी तुम्ही पूर्ण बघा आणि आपण आज कशी करणार आहोत ते तुम्ही पूर्ण बघा आणि बघितल्यानंतर प्लीज लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. खूप सुंदर रेसिपी आहे, चला आपण बघूया कशी केली आहे ती. आणि एकदम मस्त अशी गरमागरम मस्त पावसाळ्यामध्ये मुलांना खूप आवडते आणि एकदम हेल्दी रेसिपी आहे. मूग डाळीचे उत्तप्पे खूप सुंदर रेसिपी आहे आणि तेवढीच खायला एकदम सुंदर आहे. तर ही रेसिपी आपण चला कंटिन्यू करूया आणि बघूया कशी केली आहे ती. डाळ बघा रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवली होती मुगाची डाळ. ही डाळ रोज आपण वापरायला घेतो ना वरण करायला, तीच डाळ घेतलेली आहे. रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती आणि आता सकाळी 5 ते 6 वेळा पाण्यातून धुवून काढलेली आहे. आता ही आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायची आहे. तर ह्याचं पाणी टाकायचं नाही आहे फिरवताना, पूर्ण डाळ आपण ह्याच्यामध्ये काढून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. डाळीबरोबर पण बघा आपण 4 ते 5 मिरच्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा, हे पहिलं एवढं आपण मिक्सरमधून वाटून घेऊया. डाळ, मिरची, आलं बघा थोडंसं आपण असं एवढं वाटून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण पाव वाटी दही ॲड करणार आहोत. पाव वाटीपेक्षा थोडंसं जास्त बेसन आहे आणि रवा घेतलेला आहे आपण पाव वाटी एवढा. आता आपण हे परत एकदा चांगलं फिरवून घेऊया आणि त्याची एकदम असे स्मूथ पेस्ट तयार करायची आहे आपल्याला. आपण बघा फिरवून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडं आपण ह्यातलंच मी पाणी घेते आहे. हे बघा पाव वाटी एवढं ह्याच्यामध्ये पाणी ॲड करते आणि परत हे चांगलं फिरवून घेऊया. पेस्ट बघा करून झालेली आहे आणि शक्यतो जेवढं बारीक होईल तेवढं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आणि आता शेवटला लागलं तर ह्याच्यामध्ये पाणी आपण ॲड करणार आहोत. आता ही दुसरी डाळ पण वाटून आता हे मी एवढं काढून घेते.
मुगाच्या डाळीचं बॅटर बघा काढून घेतलेलं आहे, एकदम छान असं स्मूथ झालेलं आहे. आता ही आहे बाकीची डाळ, ही पण आपण ह्याच्यामध्ये वाटून घेऊया. दुसरं पण बघा डाळ आपण ह्याच्यामध्ये वाटून घेतलेली आहे, मी ह्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये बघा जी पहिला आपण वाटी घेतलेली होती पाव वाटी पाणी, तेवढंच मी घेतलेलं आहे आणि या भांड्यामध्ये टाकलेलं आहे. जे मिश्रण या भांड्याला लागलेलं आहे ते पण चांगलं आपण ह्याच्यामध्ये धुवून असं ह्याच्यामध्ये टाकून ॲड करूया. आणि आता हे बॅटर ना जास्त हलवायचं नाही, कारण त्याच्यामध्ये चांगलं असं एअर पकडलेलं आहे बघा. आणि तुम्ही ते जास्त हलवलं तर त्याचं एअर निघून जाणार. आणि तर आपण ही रात्रभर आता डाळ भिजवली नाही तर तुम्ही सकाळी भिजवून अर्धा तासाने वाटून तुम्ही लगेचच पदार्थ करू शकता. पण तेव्हा आपल्याला काय होतं, एक इनोचं पॅकेट नाहीतर मग सोडा ॲड करावा लागतो. तर सोडा आणि इनो न टाकण्यासाठी नेहमी रात्रीच भिजत टाका. सकाळी आपल्याला काय नाश्ता करायचा असेल तेव्हा डाळ किंवा तांदूळ. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ ॲड करूया. हे बघा थोडंसं मीठ ॲड करते आणि अर्धा चमचा चाट मसाला आहे तो ॲड करते. चांगलं असं हळूहळूच मिक्स करून घेऊया. बघा व्यवस्थित छान असं मिक्स झालेलं आहे. आता हे आपण बाकीची तयारी करेपर्यंत हे असंच आपण झाकून ठेवून देऊया. पूर्वतयारी बघा मी करून घेतलेली आहे. आता मी इथे गाजर किसून घेतलेला आहे, बीट किसून घेतलेला आहे, थोडीशी शिमला मिरची घेतलेली आहे, एक कांदा घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता तुम्ही ह्याच्याऐवजी तुमच्या घरात ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. तुम्ही कॉर्न पण ह्याच्यामध्ये ॲड करू शकता, कोबी ॲड करू शकता. तर आता माझ्याकडे हे अवेलेबल होतं तर मी हे कटिंग करून ठेवलेलं आहे. आणि आता आपण लगेचच सुरू करू. पीठ बघा मला थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून मी थोडंसं पाणी ॲड करते. हे जे मुगाचं पाणी आहे, आपण डाळ भिजवलेली ना मुगाची डाळ, तेच पाणी मी ठेवलं होतं.
बघा छान मस्त मिश्रण आपलं हे तयार झालेलं आहे मुगाच्या डाळीचं. बस पाणी बस झालेलं आहे याच्यामध्ये. हे बघा, हे एवढं आपल्याला एवढी थिकनेस पाहिजे बॅटरची. आता आपण मस्त सगळी तयारी झालेली आहे. छान मस्त छोटे छोटे उत्तप्पे करायला घेऊया मुगाच्या डाळीचे. तवा बघा गरम करत ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा तेल ॲड करून पूर्ण सर्वीकडे पॅनमध्ये पसरवून घेतलेला आहे. आणि आता आपलं हे तयार मुगाच्या डाळीचं बॅटर आहे. 1 चमचा किंवा अजून असं बॅटर पॅनमध्ये पसरवून त्याच्यामध्ये अशा आवडीनुसार भाज्या ॲड करा. मस्त असे छान छोटे छोटे उत्तप्पे मुगाच्या डाळीचे बघा तयार होतात. हे तुम्ही डब्याला किंवा सकाळच्या नाश्त्याला करू शकता. एकदम मस्त आहे रेसिपी. मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी. आणि असं एकदम हे उत्तप्पा खूप छान असा दिसतो, कलरफुल. आता अजून त्याची अजून चव वाढवण्यासाठी मी बघा इथे चाट मसाला घेतलेला आहे. ते एवढ्या चिमटीभर घेऊन थोडासा ह्याच्यावर स्प्रेड करूया. आणि तिखट कोणाला किती आवडेल त्याप्रमाणे करा, कारण आपण ह्याच्यामध्ये मिरची ॲड केलेली आहे. पॅनवर बघा मी झाकण ठेवलं होतं आणि झाकण ठेवताना तो व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे. आता झाकण काढते आणि ते किती छान मस्त दिसतंय बघा, तेवढंच टेस्टी आहे एकदम खायला. आणि आता हे पलटी करून घेऊया. आणि पुन्हा त्याच्यावर 1 ते 2 सेकंदासाठी झाकण लावून ठेवूया. झाकण नाही लावलं तरी पण चालतं. झाकण काढून घेऊया आपण. थोडासा असा प्रेस करायचा. बघा किती सुंदर. बघा बघा तुम्हाला मी अजून एक करून दाखवते. 1 चमचा तेल ॲड केलेलं आहे.
मिश्रण बघा, बॅटर आपण पॅनमध्ये सोडल्यावर 1 ते 2 सेकंदाने त्याला छान असे बबल्स येतात. त्यानंतर आपण भाज्या ॲड करायच्या आहे आणि भाज्या तुम्ही ह्याच्यामध्ये आवडीनुसार कोणत्याही तुम्ही ॲड करू शकता. पाहिजे त्या मुलं जर कोणती खात नसेल भाजी ते पण तुम्ही म्हणजे ह्याच्यामध्ये ॲड करू शकता आणि ते दिसायला पण खूपच सुंदर दिसतं. आता ह्याच्यामध्ये बघा, पहिलं आपण जसं तुम्हाला दाखवलेलं चाट मसाला आणि तिखट ते पण आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. मगाशी मी तुम्हाला झाकण लावून दाखवलेलं, आता ह्याला बघा झाकण लावायची काही गरज नाही आहे. जर पाहिजे असेल तर तुम्ही झाकण लावू शकता. पलटी करून घेऊया. बघा खूप एकदम पटापट होतात, ह्यांना काही वेळ नाही लागत आणि खायला पण तेवढं टेस्टी आहे. तुम्ही हे आपल्याकडे हिरवी चटणी जर तुम्ही असेल तुमच्याकडे केलेली तर, आणि नाहीतर शेजवान चटणी किंवा सॉस बरोबर हे खूप छान लागतात. बघा किती मस्त तयार झालेलं आहे आणि किती मस्त तयार होतात झटपट असे मुगाच्या डाळीचे पॅनकेक. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यावर तर नक्की सबस्क्राईब करा. आणि एवढे सुंदर आणि एवढे हेल्दी आपण आज मी तुम्हाला मुगाच्या डाळीचे मस्त असे छोटे छोटे पॅनकेक किंवा तुम्ही छोटे छोटे उत्तप्पे पण बोलू शकता. किती सुंदर दिसतात आहे ना आणि तेवढंच ते खायला एकदम टेस्टी लागतात. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि आवडल्यावर मला एक कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे लाईक करत जा व्हिडिओ बघितल्यानंतर आणि व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you.